छत्रपती होण्यासाठी, स्वराज्य निर्माणासाठी शिर्क्यांचं सगळ्यात मोठं योगदान आहे, हे विसरता कामा नाहीये. उतेकरांना विनंती आहे की त्यांना मी वॉर्निंग पण देतोय की त्यांनी ज्या पद्धतीने शिर्के घराण्याला दोषी ठरवलंय त्यांना त्याला जबाब द्यावाच लागेल.
छत्रपती संभाजी महाराजांच्या इतिहासावर आधारित Chhaava या चित्रपटावर वादंग निर्माण झालाय. चित्रपटात गणोजी शिर्के यांनी औरंगजेबाशी हातमिळवणी करून संभाजी महाराजांना पकडलं असा प्रसंग दाखवण्यात आलाय. मात्र गणोजी शिर्के घराण्यानं या दृश्याला तीव्र आक्षेप घेतलाय. आज आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी या दृश्यावर आक्षेप घेत सांगितलं की जर हे दृश्य काढलं गेलं नाही तर Chhaava चित्रपटाच्या दिग्दर्शक, कलाकार आणि संपूर्ण टीमला महाराष्ट्रात फिरू देणार नाही. या वादामुळे चित्रपटावर बंदीची मागणी जोर धरतीये.
राजे शिर्के घराण्यातला व्यक्ती त्यांना वाट दाखवतोय की शिवराय छत्रपती संभाजीराजांना पकडण्यासाठी या रस्त्याने जा, असं पकडा, इकडं जा, तिकडं जा, असा कुठला संदर्भ घेऊन त्यांनी दाखवलंय हे आम्हाला पाहिजे. कारण तिथं जाताना आम्ही छत्रपती शिव संभाजीराजांना सोडवण्यासाठी तिथं पोहोचलो होतो. शिरकान हा भाग हा पूर्ण स्वराज्याच्या विलीन करण्याच्या आधी हा विश्वासाने दिलेला आहे. आम्हाला वतन पाहिजे होतं ना, आम्ही सगळं वत- पूर्ण राज्य नव्हतं दिलं. राजे शिर्क्यांकडे साडेतीनशे वर्ष हे राज्य होतं. शिरकान शिरकान स्वतःचं राज्य शिर्क्यांचं राज्य होतं. हे हे छत्रपतींच्या आधीचा बोलतोय मी. छत्रपती संभाजीराजांना रंगेल जुगारी काय काय सांगितलंय, बरं सांगितलंय ना.
Chhaava सिनेमा जो काय आहे हा प्रदर्शित झाला आणि या Chhaava सिनेमा प्रदर्शित होत असताना राजे शिर्के घराण्याची जी काही बदनामी करण्यात आली, त्या बदनामी केलेले जे डायरेक्टर असतील किंवा त्यांची जी काही चित्रपट निर्मितीची जी टीम असेल त्यांचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही सर्व राजे शिर्के परिवार हा या ठिकाणी आज पत्रकार परिषद घेत आहोत. त्याची प्रस्तावना तुम्हाला सुरुवात करत असताना सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. त्यानंतर दीपक राजे आहेत, ते थोडं आपल्याला मार्गदर्शन करतील या संदर्भातलं.
नमस्कार. अ, सर्व पत्रकार बांधवांचं मी मनापासून आभारी व्यक्त करतो की तुम्ही. मी दीपक राजे शिर्के, किल्ले धर्मवीरगड बहादूरगड संस्थानिक, महाराणी येसुबाईंचे आम्ही वंशज. आम्ही सर्वच इथं महाराणी येसुबाई राजे शिर्के घराण्याचे मुख्य वंशज आहोत. खऱ्या अर्थाने नुकताच प्रदर्शित झालेला Chhaava हिंदी चित्रपट यामध्ये खूप आक्षेपार्ह इतिहासाची तोडमोड आणि बदल करून, इतिहासामध्ये जाणीवपूर्वक बदल करून तिथं प्रदर्शित केलाय. खऱ्या अर्थाने आज आपण पाहतोय सर्व जाती जमाती सर्व एकत्र असताना, सर्व घराणे एकत्र काम करत असताना एक द्वेषापोटी मला असं वाटतंय जाणीवपूर्वक या पद्धतीने षडयंत्र करून इतिहासात बदल करण्यात आता येतोय. म्हणून हा इतिहासात बदल न व्हावा आणि जाणीवपूर्वक पुन्हा एका घराण्याची बदनामी होते ते कुठेतरी थांबण्यासाठी आम्ही आज आपल्या समोर आमचं म्हणणं, आमचं रडणं मांडण्यासाठी उपस्थित आहे. आज आपण पाहतोय बऱ्याच जणांनी Chhaava हिंदी चित्रपट आपण पाहिलाय, त्याच्यामध्ये इतिहासात खूप मोठी चुकीचा इतिहास आणि तोडमोड करून कसा तरी एक वळण देण्याचा प्रयत्न केला गेला. आम्ही असं म्हणणार नाही की हा दोषी तो दोषी, परंतु कुठलाही ऐतिहासिक संदर्भ, कुठलाही ऐतिहासिक पुरावा नसताना सुद्धा राजे शिर्के घराण्याला टार्गेट केलं गेलं. कारण राजे शिर्के घराण्याच्या बद्दल आपण पाहतोय छत्रपती शिवरायांच्या नंतर, छत्रपती संभाजी राजानंतर सुद्धा गेले तेरा पिढ्यांमध्ये आज तागत आतापर्यंतचे त्यांचे राजे शिर्के आणि छत्रपती घराण्यात आमच्या सोयरिकेने एक चांगलं नातं गोते गोडी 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 आणि सगळं चांगल्या पद्धतीने आमचं व्यवस्थित सोयरिक आणि बाकीच्या गोष्टी चालू आहेत. तरी सुद्धा जाणीवपूर्वक कुठल्या तरी हेतूने या Chhaava चित्रपटाचे दिग्दर्शक उतेकर असो किंवा एक काल्पनिक का-, कादंबरी जे की Chhaava कादंबरी एकोणीसशे ऐंशी मध्ये जी छा-, Chhaava कादंबरी प्रश-, प्रकाशित झाली. खऱ्या अर्थाने एकोणीसशे ऐंशी मध्ये सोशल मीडिया आणि बाकी ह्या गोष्टीसाठी आपण सज्ज नव्हतो किंवा त्यावेळेस संसाधनं कमी असल्यामुळे बऱ्याच जणांना काय कादंबरी लिहिली ह्याच्यानंतर त्याच्यावर आक्षेप घेता घेता Chhaava कादंबरीचे जे लेखक होते शिवाजी सावंत हे आता हयात नाही, परंतु आमचे काही मंडळी त्यांच्याकडे भेटीला गेल्यानंतर आम्ही विचारलं की, की शिवाजीराव, आमचे जे ज्येष्ठ मंडळींनी विचारलं की शिवाजीराव हे असं कसं, तर ते म्हणले की ही जे कादंबरी आहे आम्ही फक्त व्यवसाय म्हणून या कादंबरीचं लिखाण करतो आणि या माध्यमातच आम्ही पाहतो, हे एक कादंबरी म्हणून पहा, इकडं पुन्हा घराण्यावर आम्ही आक्षेप करतो असं कुठल्या पद्धतीने आमचा हेतू नाहीये, परंतु ते आज, आज हयात नाही. आणि त्यानंतर आज Chhaava कादंबरीचा आधार घेऊन आज Chhaava चित्रपट हिंदीमध्ये आज जगभरात दाखवला जातोय. खऱ्या अर्थाने राजे शिर्के यांचं, राजे शिर्के घराण्याचं स्वराज्यासाठी खूप मोठं योगदान आहे. आज सुद्धा आम्ही आतापर्यंत आम्ही समाजासाठी, देशासाठी, महाराष्ट्रासाठी योगदान देत असताना अचानक असा प्रश्न निर्माण होतोय की बाबा राजे शिर्के घराणे स्वराज्याशी गद्दारी केली किंवा महाराष्ट्राच्या मातीशी गद्दारी केली, परंतु तसा कुठलाही पुरावा आज तगायत तुम्हाला भेटला नाही, आम्हाला सुद्धा कोणी दाखवलं नाही. आणि मोडून तोडून या गोष्टीकडे लक्ष दिलं जातंय की राजे शिर्के घराणे, बघा कोण दोषी होतो कोण आपल्या सर्वांना माहिती आहे. आज आपण पाहतो तर आपल्या शिक्षणाच्या वेळेस बराचसा इतिहास आपण शिक्षणामध्ये होता, पण आजच्या पिढीला नवीन आज जर पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी मध्ये जे शिकतात त्यांना इतिहास अजिबात पाहायला मिळत नाही, ऐकायला मिळत नाही किंवा वाचायला मिळत नाही. इतिहास गायब झालाय. हळूहळू हा इतिहास गायब होत चाललाय. आज खलनायक बदलत चालले, कारण स्वराज्यनिष्ठ होणारे लोक जर खलनायक दाखवले, एक एक घराण्यावर टार्गेट होत गेलं तर समाजामध्ये ते निर्माण होत आहे, समाजात दूषित वातावरण निर्माण होत आहे. या होऊ नये, अशा गोष्टी होऊ नयेत या उद्देशाने आम्ही आपल्या समोर उपस्थित आहोत. खऱ्या अर्थाने राजे शिर्के परिवाराला किंवा Chhaava चित्रपट दाखवण्याच्या आधी राजे शिर्के परिवाराच्या कुठल्या तरी एका परिवाराशी, एका सदस्याशी यांनी थोडंसं बोलणं पाहिजे होतं, थोडीशी संमती घेतली पाहिजे. ह्याविषयी तुमचं मत काय? आम्हाला कुठलेही विचार नाही. आम्ही Chhaava चित्रपट रिलीज होण्याच्या आधी आमचे राजे शिर्के घराण्याचे वंशज सन्माननीय अमित राजे शिर्के यांनी Chhaava चित्रपट रिलीज होण्याच्या आधीच त्यांना सात दिवस सांगितलं होतं की नाही, हा चित्रपट अशा पद्धतीने होत असेल तर आपणास विनंती आहे की इतिहासाची तोडफोड न करता, कुणाला न दुखवता हा चित्रपट पुढे समोर यावा. आम्ही चित्रपटाच्या विरोधात नाही. चित्रपट खूप उत्कृष्ट पद्धतीने बनला आहे. महाराष्ट्रात, देशात त्याचं खूप कौतुक होत आहे. खऱ्या अर्थाने चित्रपट पाहिल्यानंतर डोळ्यात पाणी येत आहे, अंग रक्त शहारत आहे, आपले रोमरोम उभे राहतात. परंतु त्यातला खलनायक चुकीचा दाखवलाय. आम्ही म्हणत नाही कोण खलनायक असावा, ते शोधावा, इतिहासाचं संशोधन व्हावं. इतिहासावर चित्रपट येण्याआधी खूप मोठं संशोधन होण्याची गरज आहे. आज एकोणीसशे ऐंशी मध्ये ज्यावेळेस सोशल मीडिया माहित नव्हता, पण नंतर तो छाव्या कादंबरीचा आपण जर कंटेंट जर शोधले, आप युट्यूब युट्यूब मध्ये बरेचसे कंटेंट हटवले जातात. आक्षेपार्ह युट्यूब मध्ये किंवा बाकीचे विकिपीडियामध्ये खूप काही कंटेंट जबरदस्ती मिक्स केले जातात. ह्याकडं आपण म्हणजे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. इतिहास तोडून समोर आणला जातोय, हे गांभीर्य आपण सगळ्यांनी समजलं पाहिजे. कारण मी आज आम्ही राजे शिर्के टार्गेट झालो, आज उद्या दुसऱ्या घराणा टार्गेट होऊ शकतं. म्हणून आम्हाला असं वाटतंय हे सामाजिक तेढ, सामाजिक दूषित वातावरण जे होत आहे हे कुठेतरी थांबलं पाहिजे. याच उद्देशाने आम्ही आज महाराष्ट्रभर आम्ही मोठं आंदोलन उभा करणार आहोत. आमचे राजे शिर्के घराणे
चित्रपटातल्या कुठल्या याच्यावर तुमचा काय आक्षेप आहे? तुम्हाला असं वाटतं की ते चुकीचं पात्र आहे?
बघा, त्याच्यामध्ये खूप काही त्यांच्यात संभाषण झाले, खूप वेगवेगळ्या पद्धतीने चुकीचे संभाषण केले. आज महाराणी येसुबाईंच्या तोंडावून सांगितलं की असे भाऊ कुणाच्याही दुश्मनाच्या घरात सुद्धा जन्माला येऊ नये. हे खूप बोचणारे टोचणारे आम्हाला हृदयात म्हणजे खूप वेदना देणारी गोष्ट आहे. त्यानंतर त्यानंतर त्यांनी डायरेक्ट राजे शिर्के घराण्यातला व्यक्ती त्यांना वाट दाखवतोय की शिवराय छत्रपती संभाजीराजांना पकडण्यासाठी या रस्त्याने जा, असं पकडा, इकडं जा, तिकडं जा, असा कुठला संदर्भ घेऊन त्यांनी दाखवले हे आम्हाला पाहिजे. आम्ही आम्हाला कुणी टार्गेट करतंय ह्यापेक्षा उतेकर जे दिग्दर्शक आहे आणि Chhaava कादंबरीचे प्रकाशक आणि जे आज लेखक नाहीत, परंतु आम्ही त्यांना आज मी आम्ही त्यांना पण लिगल नोटीस दिली आहे.
Chhaava कादंबरीच्या प्रकाशकाला आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सेन्सर बोर्डसह सर्व प्रशासकीय विभागाला आम्ही नोटीस विनंती केली आणि त्यांना नोटीस पण दिली आहे. लिगल नोटीस देऊन सांगितलंय की ह्याचा आम्हाला पुरावे पाहिजेत किंवा बाप दाखवू नाही तर श्राद्ध करा. आम्हाला आम्हाला फक्त पुरावे पाहिजे तर आम्ही चुकलो कुठं. काही डायरी आहेत मार्टिन वगैरे यांच्या, त्याच्यामध्ये असं दाखवतंय की कोणी कारकून आहे, कोणी चिटणीस आहे, पण आम्ही कुणाचं नाव घ्यायचं नाहीये आणि कुणाच्याही बोलण्यावर आम्ही कुणाला आहत करायचे नाही. हे एक संशोधनाचा भाग आहे. आम्ही बोलण्यापेक्षा आमचे पूर्वज म्हणले की आपण छत्रपती संभाजीराजांसाठी लढलो. जसं मी किल्ले धर्म बहादूरगडचा संस्थानिक असल्यामुळे आम्हाला म्हणले की आम्ही बहादूरगडवर ज्यावेळेस पंधरा दिवस छत्रपती संभाजीराजांना पंधरा दिवस डांबून तिथं कैद करून त्यांना हाल हाल केले होते, त्यावेळेस आम्ही सोडण्यासाठी वेगळ्या पद्धतीने गेलो. वडूर असो, तुळापूर असो, वेगळ्या पुरंदर असो, या सर्व ठिकाणी शिर्के घराण्याचे वंशज उपलब्ध आहेत. कारण तिथं जाताना आम्ही छत्रपती शिव संभाजीराजांना सोडवण्यासाठी तिथं पोहोचलो होतो. आणि आता ह्या संशोधनाचा भाग आहे. मी म्हणतो इतिहास संशोधन चांगलं व्हावं, समाजामुळे योग्य इतिहास व्हावा, कारण पुढची पिढी हा सगळं संपणार आहे. कारण इतिहास हळूहळू सगळा खोडला जातोय. आज तुम्ही बघताय सोशल मीडियामध्ये नवीन नवीन येतात आणि हे चित्रपट, पर उद्या येणारी पिढी काय म्हणणार, चित्रपटच हा इतिहास असतो. कारण आज कुठले तरी कादंबरी इतिहास बनतोय तर उद्या चित्रपट इतिहास होईल. आणि हा त्यावेळेस आता बघा, आम्ही माहिती अधिकाराखाली काही गोष्टी काढल्या होत्या. आम्ही इतिहास पुरातन इथं आमचे शिवाजीराजे शिर्के सुद्धा आहेत, जे की इतिहास संशोधक लेखक आहेत, खूप मोठे, त्या विषयावर खूप मोठं संशोधन झाले. लक्ष्मणराजे शिर्के आहेत, त्यांनी पण याच्यावर खूप मोठे प्राध्यापक आहेत, ते त्यांचे पण संशोधन झाले. इथं शिवाजीराजे शिर्के ज्येष्ठ पत्रकार आमचे आहेत, त्यांना बसायला जागा नसल्यामुळे सॉरी तुम्ही काका पुढे यावं असं मी विनंती करतो. परंतु ह्या सगळ्या संशोधनामध्ये शिर्के घराणं दोषी नाहीये. बघा, त्याच्यामध्ये आम्ही माहिती अधिकारात पुरातन विभागाचं आणि महाराष्ट्र शासनाच्या पुरालेख विभागामध्ये आम्ही विनंती केली की असे काही पुरावे तुमच्याकडे काही सापडतात का, काही संदर्भ असले तर आम्हाला द्या. तर त्यांनी स्पष्ट सांगितलं की असले कुठलेही पुरावे आमच्याकडे उपलब्ध नाही. मग इथून पुढे जर असतील तर का नाही बनावट असू शकतात? कारण
इतिहासामध्ये
हे दोन हजार नऊ सत्तावीस जुलै दोन हजार माहिती अधिकाराच्या माध्यमातून हे काढलं. हो, आम्ही वेळोवेळी ह्याच्याविषयी आम्ही आक्षेप खंडन करतो. हे त्याच्यानंतर कंटिन्यू आहे, याच्यानंतर चालूच आहे आमचं. कारण प्रत्येक वेळेस आता कोण युट्यूब चॅनल बोलतोय किंवा हिंदीवाला कोणतरी असा आहे की लाखो you million YouTube चॅनलचे आजकाल खूप मोठे फॅन आहे, तर ते लोक अचानक ते दाखवतात. कुठं कंटेंट्स मध्ये त्यांना तुम्ही युट्यूब गुगलवर सर्च केलं, विकिपीडियामध्ये सर्च केलं तर ते टाकलेला कारण त्यांनी फक्त संदर्भ घेतला Chhaava कादंबरीला, पण Chhaava कादंबरी हे एक काल्पनिक आहे. काल्पनिक असल्यामुळं त्याला इतिहासाचा आधार नाहीये. आणि आम्ही स्वतः आम्ही स्वतः तहसील केलं, आम्ही तिथं गेल्यानंतर तो माणूस जर व्यक्ती हयात नाहीये तर दोषी कोणाला धरायचा? मग आम्ही त्या प्रकाशकांना सुद्धा सांगितलंय हे कंटेंट्स बंद करावेत, ह्याच्यात जे आक्षेपार्ह विधान आहे हे कमी करावेत. आणि आता सुद्धा आम्ही चित्रपटाला सुद्धा विनंती करतोय, उतेकरा उतेकरांनी खूप चांगला चित्रपट बनवलाय, आम्ही त्याचा समर्थन करतोय, खूप चांगला आहे. देशापुढं जगापुढं संभाजी महाराज आज पोहोचलेत, पुन्हा आजपर्यंत कुणीच नाही पोहोचले, ते उतेकरांनी पोहोचले. परंतु उतेकरांना विनंती आहे की त्यांना मी वॉर्निंग पण देतोय की त्यांनी ज्या पद्धतीने शिर्के घराण्याला दोषी ठरवलंय त्यांना त्याला जबाब द्यावाच लागेल, नाहीतर आम्ही महाराष्ट्रभर उतेकरांना फिरू देणार नाही. आम्ही प्रामाणिक आहे, आम्ही राजघराण्यातले, आम्ही असं चोऱ्या करू नाही. सर्व येऊ, आम्ही तुम्हाला प्रश्न विचारू. शिरकान हा भाग हा पूर्ण स्वराज्याच्या विलीन करण्याच्या आधी हा विश्वासाने दिलेला आहे. आम्हाला वतन पाहिजे होतं ना, आम्ही सगळं पूर्ण राज्य नव्हतं दिलं. राजे शिर्क्यांकडे साडेतीनशे वर्ष हे राज्य होतं. शिरकान शिरकान स्वतःचं राज्य शिर्क्यांचं राज्य होतं. हे हे छत्रपतींच्या आधीच बोलतोय मी. छत्रपती होण्यासाठी, स्वराज्य निर्माणासाठी शिर्क्यांचं सगळ्यात मोठं योगदान आहे, हे विसरता कामा नाहीये.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.